चांदूर रेल्वे प्रभाग क्रमांक सहा या प्रभागामध्ये सौ कृष्णाताई प्रताप अडसड व प्रमोद नागमोते यांची प्रचारामध्ये उपस्थिती. आपल्याला चांदूर रेल्वे नगरीला संपूर्ण विकसित करण्याच्या महत्त्वाच्या मुद्द्यावर व सुंदर चांदूर रेल्वे बनवण्याचा ध्यास मनी बाळगून आज आपल्या पुढे आहे. हाच नारा देत विकासाचा वादा घेऊन चांदूर रेल्वे येथे धामणगाव मतदारसंघाचे आमदार प्रताप अडसड यांची पत्नी सौ कृष्णाताई प्रताप अडसड यांनी आज चांदूर रेल्वेमध्ये उपस्थित राहून भारतीय जनता पार्टीच्या प्रचारात गजानन महाराजांचे आशीर्वाद घेऊन प्रभाग क्रमांक सहा मध्ये प्रचाराला सुरुवात केली. त्याचबरोबर प्रमोद भाऊ नागमोते व भाजपा कार्यकर्ते मोठ्या संख्येने प्रचारामध्ये उपस्थित होते. धामणगाव मतदारसंघाचे आमदार प्रतापदादा अडसड यांच्या पत्नी असलेली निष्ठा प्रचाराच्या माध्यमातून निष्पन्न केली व माझे सर्व समर्थन माझ्या नगराध्यक्ष पदाच्या नगराध्यक्ष पदासाठी भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार सौ स्वाती शैलेंद्र मेटे व सर्व उमेदवारांना नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार सहा मधून उभे असलेले कुमारी आचल गेनसिंग प्रधान व गजानन उत्तमराव ठाकरे यांना प्रचंड बहुमताने विजयी करा हेच प्रचारादरम्यान आवाहन केले. नगर परिषद निवडणुकीमध्ये प्रचारादरम्यान प्रभाग क्रमांक सहा मध्ये नागरिकांच्या भेटी घेतल्या. यावेळी प्रभागातील नागरिकांची उत्स्फूर्त प्रतिसाद बघायला मिळाली. सर्वांगीण विकासाची एक आशा सर्वांच्या डोळ्यात दिसत होती. ही आशा पूर्ण करण्याची क्षमता फक्त भाजपमध्ये आहे हे नागरिकांनी ओळखले आहे आणि फिरत असताना प्रतिसादाच्या माध्यमातून हे दिसून येत.
R S news सक्षम महाराष्ट्र, आवाज सक्षम कार्याचा आवाज महाराष्ट्रामध्ये मी खुशी रायकवार आपले स्वागत करते. तर आज आपण भेटणार आहोत कृष्णा प्रताप दादा अडसड यांना. तर यांच्याकडून जाणून घेऊया की प्रचारादरम्यान त्यांचे काय म्हणणं आहे.
मी आज इथे चांदूर शहरामध्ये स्वातीताई अध्यक्षासाठी अध्यक्षपदासाठी उभे आहे आणि उर्वरित वीस उमेदवार जे कमळ या चिन्हावरती उभे आहे यांच्या प्रचारासाठी आली आहे. आणि फिरत असताना मला उत्साह तर खूप छान दिसतो आहे आणि भारतीय जनता पार्टीचं काम वरपासून जसं म्हणजे वरपासून आपलं सरकार आहे आणि ज्या पद्धतीने काम सुरू आहे, प्रतापदादाचं पण मागच्या पाच वर्षातलं जे काम आहे ते सगळं पाहून आणि चांदूर रेल्वेचा विकास घडवून आणायचा असेल आपल्याला तर खाली पण आपली सत्ता असणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला चांदूर शहरात आपली सत्ता असणं बीजेपीची म्हणजे आपल्याला सहजरित्या रित्या आपले प्रश्न आपल्याला सगळे मांडता येतील. त्यासाठी आपल्याला स्वातीताई मेटे यांना अध्यक्षपदासाठी आणि बाकी उर्वरित वीस उमेदवार जे कमळ या चिन्हावर उभे आहे यांना भरघोस मत मत मतदान करून त्यांना विजयी करा अशी मी सगळ्यांना विनंती करते. आणि सगळे.
तर आता आपण भेटणार आहोत माजी शहराध्यक्ष प्रमोद नागमोते यांना. तर यांच्याकडून जाणूया की प्रचारादरम्यान त्यांना काय वाटत आहे आणि त्यांची काय प्रतिक्रिया आहे.
सर्वप्रथम भारतीय जनता पार्टीचा विजय असो.
सर्वात महत्त्वाचं हे आहे तर जे शहरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यामध्ये अस्वस्थ आहे, कोणी इकडे आहे कोणी तिकडे आहे, असं कोणत्याही प्रकारचं वातावरण नाही. सर्व कार्यकर्ता भाजपच्या नगराध्यक्ष पदाकरिता निवडून आणण्याकरिता व वीसच्या वीस नगरसेवक निवडून आणण्याकरिता एकजुटीनं एक दिलानं काम करत आहे. त्याचं हे सर्व चित्र आहे जे पाहताय तुम्ही. त्यांच्यासाठी मी एकच सर्व जनतेला आवाहन करीन, भारतीय जनता पार्टीला निवडून द्या आणि प्रतापदादाचे हात बळकट करा.
आपण भेटणार आहोत नगरसेवक पदासाठी उभे असलेली आचलताई प्रधान. तर ताईकडून जाणूया की निवडणुकीबद्दल त्यांची काय प्रतिक्रिया आहे.
मला अ, प्रभाग क्रमांक सहामधून अनुसूचित जमाती या, म्हणजे एस टी राखीव अ, जागेमधून उमेदवारी मिळाली आहे आणि मला उमेदवारी मिळाली असता सर्व जनतेला माझी विनंती आहे की मला भरघोस मतांनी निवडून द्या आणि मी जो प्रभागाचा विकास आहे माझ्या प्रभाग क्रमांक सहाचा तो विकास करून पूर्ण तो विकास निश्चितपणे पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन.
आता आपण भेटूया प्रभाग क्रमांक सहा मधून नगरसेवकसाठी उभे असलेले उमेदवार गजानन ठाकरे यांच्याकडून की निवडणुकीबद्दल त्यांचे काय म्हणणे आहे.
मी गजानन उत्तमराव ठाकरे, प्रभाग क्रमांक सहामधून भारतीय जनता पार्टी ब गटातून मला उमेद उमेदवारी मिळालेली आहे. आमचा प्रभाग म्हटलं तर खूप मागासवर्गीय प्र प्र प्रभाग आहे आणि आमच्या प्रभागामध्ये सर्व आदिवासी बंधू आणि इतर धर्माचे, बनसोड समाजाचे, माळी समाजाचे, अनेक समाजाचे आमच्या प्रभागामध्ये लोक आहे. आणि आमचा प्रभाग म्हटलं तर सर्व मजूर वर्ग आहे, पण आमच्या प्रभागामध्ये पुष्कळ अशा समस्या आहे. पाण्याची समस्या आहे, रोडची समस्या आहे. देश स्वातंत्र्य झालं तेव्हापासून आमच्या शेंद्रीपुरामध्ये पाण्याची एवढी समस्या आहे, पाच म्हणजे अर्धा अर्धा किलोमीटरहून बायाला पाण्यासाठी प्रयत्न करावा लागते. ते पण आम्ही आता या वर्षी माननीय प्रतापदादा अडसड यांच्या योजनेतून जल जीवन योजना त्रेसष्ट कोटीची पस्तीस किलोमीटरहून जे पाण्याची पाईपलाईनचं काम चालू आहे ते आता अस्सी टक्क्यावर आलं आहे. आम्ही आश- आशा करतो की आमच्या प्रभागामध्ये भरपूर असं पाणी मिळेल आणि आमच्या प्रभागामध्ये आमची भाजपची सत्ता बसल्यानंतर सर्व रोड, नाली, ज्या काही समस्या आहे नागरिकांच्या त्या समस्या पूर्ण होतील आणि अशी आशा बाळगतो. आणि शंभर टक्के असं आम्हाला शाश्वती आहे, चांदूर रेल्वे नगर परिषदमध्ये आम- आपल्या भारतीय जनता पार्टीच्या वीस ते वीसही सीटा निवडून येणार आणि आमच्या अध्यक्षपदाकरिता स्वातीताई मेटे ह्या सुद्धा निवडून येणार.
दिल्लीमध्ये सरकार आहे भाजपची आणि महाराष्ट्रात सरकार आहे भाजपची आणि आमदार पण आहे भाजपचा आणि नगर परिषद सुद्धा हे भाजपची होणार आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द.
एकच वादा, विकासाचा वादा.